अगं मित्रांनो, ट्रेनमध्ये एक पोरगा आहे बघा, मस्ती करतोय. कुठे चढलंय बघा, ऐकत नाही मग असं मम्मीला. आता मम्मी बोलते उत्तर खाली, उतरत नाही, घट्ट पकडून बसलाय. आणि बघा इथे नदी. आणि मित्रांनो, त्या साईडला पाऊस लागतोय खूप, तो बघा. तर मित्रांनो, हे बघा लाईन बघा केवढी मोठी आहे, रिक्षाची लाईन आहे एवढी मोठी. आई, लाईन बघितलीस केवढी मोठी आहे रिक्षासाठी? हे बघ, हे इथून हे बघ इथपर्यंत. नमस्कार मित्रांनो, मी आता आहे ट्रेनमध्ये. आज आम्ही चाललोय मुंबईला आईला घेऊन. मम्मी, मम्मी, हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
कल बनाता हूँ ना सुबह. हाँ, कल सुबह देता हूँ बना के.
तर मित्रांनो, ट्रेनमध्ये बघा रस्ते घेऊन आला बघा विकायला. कपडे सुकत आला ती रशी, त्याला क्लिप पण आहे. आणि त्यांनी 100 रुपये बोलतोय, त्यांनी दाखवलंय बघा, इथे लावलाय आणि ते एक क्लिप लावला, असं लावून तो दाखवतोय आणि 100 रुपये बोलतोय. तर मम्मीचा विचार आहे घेऊ की नको. मम्मी घेणार आहे, मम्मी नाही घेत.
200 रुपये में रस्सी है, कपड़े सुखाने के लिए रस्सी. चलो जी रस्सी.
का नको मम्मी? विचार होता मम्मीचा, घेऊ की नको, घेऊ की नको, आणि आता नाही बोलते. चांगली नाही का महाग आहे? तर महाग आहे म्हणून मम्मी घेत नाही, आता स्वस्त असले घेतले असतं. येऊ बघा मित्रांनो. काय आलं? कुठे लावणी करताय? अगं मित्रांनो, ट्रेनमध्ये एक पोरगा आहे बघा, मस्ती करतोय. कुठे चढलंय बघा, ऐकत नाही मग असं मम्मीला. आता मम्मी बोलते उत्तर खाली, उतरत नाही, घट्ट पकडून बसलाय. वरती यायचं त्याला, वरती तो बघा तो चढतोय.
तर आर्या मग झोपलेली, मग मी तिला ते लावून दिलं असं, कारण ती वरती झोपायला पाहिजे म्हणून. तर इथे बसली आणि बाहेर सगळं बघते झोपायला सोडून. आणि आई इथे बसले. आई बघता कशी मित्रांनो, आई हसते हसते. आर्या झोप आलेली ना, झोप आलेली ना, झोपत नाहीस काय? ए आरो झोपत नाहीस? हे बघा मित्रांनो, इथे लावणी करतं, लावणी. आणि बघा इथे नदी. आणि मित्रांनो त्या साईडला पाऊस लागतोय खूप, तो बघा. मी दिसतोय, मी चेहरा दिसतोय काय तुला दिसतोय? ते दिसतोय ते मी. हे समोसा घे ना, समोसा घे ना, समोसा घे ना. मी समोसा
शांत बसा, मार खाशील.
समोसा का नको? तर मित्रांनो मगाचपासून मम्मीला सांगतो समोसा घे, भूक लागले, तर मम्मी नाही बोलते. तर मम्मी कडून कारण घेऊया का नको, का नको मी सांग. समोसा का नको? ई का नको तरी बोल, चांगला नसतो
बनवतात तिथे जाऊन बघा, मग हे कळेल.
काय बोलतेस? तर मम्मीचं म्हणणं असं आहे की ते बनवतात तिथे चांगली जागेवर नाही बनवत, जागा खूप खराब असते आणि ते पीठ पण कधीच असतं काय माहिती नाही. मग मम्मी नको बोलते, तर मम्मी नको बोलते तर नको घेऊया. तर मित्रांनो इथे लस्सी घेतली, मम्मी आता पैसे देते. अरे या, अरे या, अरे या.
200 रुपये संपलेले.
मित्रांनो एकदा तर पोचलो मुंबईला, आता रिक्षा पकडून जाणार घरी. इथे आर्या, हे मम्मी, इथे आई. चला जाऊया. तर भूक पण मित्रांनो खूप लागले, तर बघूया काय आहे घरी जेवायला, तर जाऊया. तर मित्रांनो हे बघा लाईन बघा केवढी मोठी आहे, रिक्षाची लाईन आहे एवढी मोठी. आई लाईन बघितलीस केवढी मोठी आहे रिक्षासाठी? हे बघ, हे इथून हे बघ इथपर्यंत. तर मित्रांनो आता आहे मावशीच्या बिल्डिंगमध्ये, तर जातोय घरी, तर जाऊया. मावशी
आज एक ठेवून दिले पण.
काय बोलतेस?
व्हिडिओ करू देता.
आई आहे ना, हळूहळू गाडी येते.
आई काय ती आई घेऊन त्या तसेच दिलं तो बघ. हात धरून दिलं तो. जा जा नाची जात रे जा.
जयंश, जयंश, ए जयंश,
आई मावशी.
जक्ष, जक्ष, जक्ष.
लिफ्ट नाही होता तो.
आई खालती एक लिफ्ट आहे.
हा तर मावशी आता सपोर्ट करते आईला.
हो हो, फोटो युट्यूब करता.
आई मावशी आता हात पकडून वरती होते आईला.
अजित भर, अजित पकड. तसं ट्रेन बसून चालू केलंय का?
आता आलोय मित्र मी घरी, आता जेवणार आणि नंतर झोपणार. तर हा व्हिडिओ एवढाच होता. हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तेवढं बाय बाय, तुझी काळजी घ्या.